नमस्कार यूट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचंच मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला खास एक मुद्द्यावर व्हिडिओ बनणार आहे, कारण की आपण आत्तापर्यंत एवढे व्हिडिओ बनवलेत, जवळजवळ 100-150 व्हिडिओ बनवले असतील. आपल्या व्हिडिओला व्ह्यूज काय येत नाहीत, ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांनी आपल्या व्हिडिओला नक्कीच कमेंट करा, कारण की आपण आतापर्यंत खूप छान छान असे व्हिडिओ बनवलेत. आपण खूप जणांचे यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतो आणि त्यांचे व्हिडिओ बघतो, पण आपल्या व्हिडिओला काय यूज येत नाहीत हे मलाही समजत नाही. जर तुम्हाला कळलंच तर नक्कीच कमेंट करा, है ना?
कमेंट करा, कमेंट मध्ये नक्की सांगा की आमच्या व्हिडिओला यूज काय येत नाही.
किरण अर्चना <laughs> नक्कीच सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आमच्या जोडीला.
सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा नवीन असताना तर, आणि आम्हालाही सपोर्ट करा. आम्ही किती दिवसापासून व्हिडिओ टाकतोय तरी पण व्ह्यूज काय आम्हाला येतच नाही.
पटापट पटापट अर्चना किरणला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ कसे आहेत लवकर लवकर जाऊन बघा आणि आम्हाला सपोर्ट करा. आणि यूट्यूबवाल्याला विनंती आहे की आमचे पण व्हिडिओ जरा व्हायरल करा भाऊ. आमचे व्हिडिओ काय व्हायरल होतात का नाही? का आम्ही असेच माग एक वर्षापासून आपलं चॅनल चालू, जरा काहीतरी वाटलं पाहिजे ना युट्यूबला बी, आहे का नाही बरं?
करा ना आता युट्यूब.
काय युट्यूब आपला व्हिडिओच व्हायरल केला नाही.
युट्यूब तात्या करा आमचे व्हिडिओ व्हायरल पटापटा करा.
हा ना.
सगळ्याचे व्हिडिओ व्हायरल व्हायले तर आमचं काय झालंय?
मस्त मस्त अर्चना एवढ्या मस्त मस्त भाज्या बनवून टाकते तरी तुम्हाला काय जरा आवडतच नाहीत आमचे व्हिडिओ.
एवढी तब्येत खराब असती तरी पण आम्ही व्हिडिओ काढतो, असा एक पण दिवस नाही की व्हिडिओ नाही काढला.
आता आपले रेग्युलर व्हिडिओ येत आहेत तरी आपल्या व्हिडिओला यूज येत नाहीत. बरं काय प्रॉब्लेम असा याच्यामध्ये? आणि नुसत्या कमेंट येतात, दादा तुम्हाला पैसे किती आले, दादा तुम्हाला पैसे भेटत. अरे पैसे भेटते करून आमचं चॅनलच मॉनिटाईज नाही होत तर पैसे कुठून येते सांगा बरं.
तर बहिणीनो भावांनो आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा की आम्हाला यूज काय येत नाही, म्हणजे नेमकं काय झालंय, हा
हा काय प्रॉब्लेम असेल. आणि आता खरंच एक यूट्यूबला मी विनंती आहे की आमचा हा व्हिडिओ नक्कीच व्हायरल करा. व्हिडिओला कमीत कमी 10,000 तरी लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढत जातात पण आपल्या व्हिडिओला यूज येत नाहीत. आणि खरंच जर कोणाला माहीत असेल तर आम्हाला नक्कीच सपोर्ट करा आणि खूप आभार होती ना आमच्यावर, आहे ना बरं?
खूप म्हणजे खूप.
तर खरंच चला सपोर्ट करा आम्हाला बी, कुठंतरी आम्हाला सपोर्ट करा, आम्हाला थोडंसं व्हायरल होऊ दे जरा. काय करायला राव तुम्ही, आहे का नाही बरं?
ज्यांचे सबस्क्राईब 200-300 आहेत त्यांचे व्हिडिओला यूज किती येतात? 2000, 3000, 4000. आणि आमचे आम्ही एवढं पण व्हिडिओ टाकून आम्हाला काहीच व्ह्यूज येत नाही.
आणि त्याच्यामुळंच खरंच मन हटतं माणसाचं व्हिडिओ काढायला. आम्ही पहिलं पण व्हिडिओ काढायचो रेग्युलर रेग्युलर, याच्यासाठी कामधंदा सोडावा लागतंय, तरी आपल्याला तसा पाहिजे तसा साथ भेटत नाही. तर तुम्ही नाराज असाल फॅमिली आपली तर नक्कीच आपल्याला पुन्हा एकदा सपोर्ट करा, नव्याने उभं करा, आहे ना बरं अर्चना?
आणि आमच्या चॅनलला पण तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आम्हाला जरा सपोर्ट करा, आम्हाला बी जरा पुढं पळवा की पुढं जायच्या आधी पाठी सोडायला लागलात, यूजच येईनात आम्हाला.
हा ना, काय असेल ते आम्हाला सांगा, कारण की अहो खूप जण भेटतात, दादा तुमचं चॅनलचं झालं का काम, तुमचे व्हिडिओ कसं काय थांबतात, कोणी बोलतोय तुमच्या व्हिडिओला यूज एवढे भारी तुम्ही व्हिडिओ बनवतात पण यूज काय येत नाहीत. आता ते आम्हाला कळत नाही, म्हणून हा खास व्हिडिओ आहे त्याच्यासाठीच की आपला व्हिडिओ का व्हायरल होत नाही किंवा का आपल्याला यूज येत नाहीत. आपले शॉर्ट व्हिडिओ पण जास्त पोहोचत नाहीत, 10,000 12,000 असेच चालतात. तर काय प्रॉब्लेम आहे ज्यांना कोणाला माहिती असेल तर आम्हाला सांगा, काय सेटिंग वगैरे असतील तर, आहे का नाही बरं?
कमेंट मध्ये नक्की सांगा म्हणजे यूज काय येत नाही, ह्याचा काय प्रॉब्लेम आहे, तुम्हाला समजत असेल तर आम्हालाही सांगा, आम्ही तसंच करू. कारण